आज आहे महाशिवरात्र, शिवभक्त प्रेमींसाठीचा खास दिवस. महाशिवरात्र ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा धार्मिक उत्सव आहे. हा सण भगवान शिवजींच्या उपासनेसाठी समर्पित असून दरवर्षी फाल्गुन कृष्ण चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी भक्त भगवान शंकरांची पूजा करून उपासना करतात आणि रात्रभर जागर करतात. शिवभक्त मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकरांच्या पिंडीवर दुधाभिषेक, जलाभिषेक आणि बेलपत्र अर्पण करतात. महाशिवरात्र साजरी करण्यामागे अनेक पौराणिक कथा आणि श्रद्धा आहेत. प्रामुख्याने असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे हा दिवस विशेषतः विवाहित तसेच अविवाहित स्त्रियांसाठी महत्त्वाचा मानला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात, तर अविवाहित स्त्रिया उत्तम वर मिळावा यासाठी उपासना करतात. महाशिवरात्र याविषयी आणखी एक प्रसिद्ध कथा म्हणजे समुद्र मंथनाशी संबंधित आहे. या मंथनातून उत्पन्न झालेले कालकूट विष जेव्हा संपूर्ण विश्वाचा नाश करू शकत होते, तेव्हा भगवान शिवने ते आपल्या कंठात धारण करून संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले. त्यानंतर त्यांना नीलकंठ असे नाव प्राप्त झाले. या दिवशी भगवान शंकराने हे महान कार्य केले, म्हणूनच महाशिवरात्र अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी अनेक भक्त उपासना करून संपूर्ण रात्र जागर करतात आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. काही ठिकाणी महादेवांची पालखी काढली जाते, तर काही जण शिवमंदिरामध्ये विशेष अभिषेक आणि पूजा अर्चा करतात. अनेक साधुसंत आणि भक्त काशी, उज्जैन, सोमनाथ यांसारख्या प्रसिद्ध ज्योतिर्लिंग स्थानांना भेट देतात. महाशिवरात्र हे एक केवळ धार्मिक पर्व नसून एक आत्मशुद्धी, भक्ती आणि समाधानाचा दिवस आहे. भगवान शंकर हे कल्याणकारी, दयाळू देव मानले जातात. त्यांच्या उपासनेतून भक्तांना शांती, आत्मबल आणि मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. म्हणूनच महाशिवरात्र संपूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरी केली जाते.